हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्याजणी कशा आहात? आणि काल दिलेल्या सपोर्टसाठी, भरभरून दिलेल्या प्रेमासाठी फार मनापासून मी तुमचे आभारी आहे. असेच प्रेम तुमचे राहू द्या. कारण कसं असतं ना की खूप गोष्टी जेव्हा मी तुम्हाला शेअर करत असते बऱ्यापैकी, मग त्या कधी माझ्या मनातल्या असतात, कधी खूप साऱ्या नाजूक असतात आणि खूप साऱ्या अशा म्हणजे ह्याच्या पण असतात की बाबा ज्याच्यावरती मी तुम्हाला बोलू शकते, तुम्ही त्याच्यावर मत मांडू शकता. तर तिथे बऱ्यापैकी मी एवढंच बघितलेलं आहे की माझ्या मताशी जुळणारी म्हणजे मिळती जुळती जी मतं आहेत ती तुमची पण असतात. तर ते बघून वाचून खूप छान वाटतं. तर काही कमेंट आहेत त्यांची पहिला उत्तर मी देणार आहे. जास्तीत जास्त ज्या कमेंट होत्या त्याच्यावरतीच बोलेन. ते म्हणजे काय, तर आम्हाला यावर्षी नवीन गौरी बसवायच्या आहेत ताई, तर आम्ही त्या गौरी बसवू शकतो का? नवीन बसवायच्या आहेत. तर हो, तुम्ही बसवू शकता. तुमच्यात गणपती बाप्पा आहे पण गौरी नव्हत्या, पण तुम्हाला यावर्षी बसवायच्या आहेत तर नक्कीच तुम्ही बसवू शकता. पण सांगते मी आता माझं कसं आहे त्याच्यावरनं तुम्हाला सांगते. मी लग्न होऊन यायच्या आधीपासूनच घरी गौरी बसत होत्या, त्यामुळे प्रश्नच नाही, मी गौरी पुढेसुद्धा बसवू शकत होते. मी जवळजवळ 10 वर्ष मी त्यांच्यात गौरी केल्या. म्हणजे जिथे गौरी असायच्या ना माझ्या सासरी, तिथे मी जाऊन गौरी बसवत होती, सगळं करायची, सगळं म्हणजे जे काय असेल आपलं ते पूर्ण. पण जेव्हा काही गोष्टी अशा झाल्या आणि मला वाटलं की इथं मला आता स्वतंत्र करायची गरज आहे, तर ऑलरेडी माझ्या सासरी गौरी असल्यामुळं मला प्रॉब्लेम आला नाही आहे. मला फक्त गौरी आणून बसवायच्या होत्या, पण त्यासुद्धा आपण स्वतः नाही आणायच्या. म्हणजे आता आमच्या घरात गौरी असूनसुद्धा जुन्या गौरी ज्या होत्या ते त्यांच्याकडेच होत्या, पण नवीन गौरी मला घ्यायच्या होत्या तर मी विकत नाही घेतल्या सासरे असूनसुद्धा. माझी जी चुलती होती ना, त्या चुलतीने मला दिलेल्या होत्या, जे मुकुट असतात ना ते. आणि मग ते जे काय असतं आपल्याला रिटर्न करायचं. त्यावेळेला माझं यूट्यूब नव्हतं, <laughs> कारण माझ्या आधीच्या घरात गेल्यानंतर काही दिवसांना बसवलेले आहेत आपण गौरी. तर त्यामुळं मग मी तशा पद्धतीने तिच्याकडून घेतल्या, तिने मला दिल्या आणि मग मी बसवल्या. माझ्या घरी ऑलरेडी गौरी सासरी असताना पण. मग तुमच्याकडे तर नाही आहेत, तुम्ही नवीनही करताय, तर एक तर तुमच्या माहेरी जर कोणी बसवत असेल तर त्यांना द्यायला सांगा, नसल तर आपल्याला कुठेतरी दोरे मिळावे म्हणतात किंवा कुठेतरी असं काहीतरी एक असतं ना गौरीचं, ते मिळावं म्हणतात आणि मग ते गौरी आपण बसवू शकतो. त्यामुळे तुम्ही प्रॉपर माहिती घ्या. पण हो, तुम्हाला बसवायला काहीही हरकत नाही. कोणी दिलं तर नक्कीच ज्याच्या घरी नसतील त्याच्या घरीसुद्धा बसवू शकतो. आता माझ्या घरी होत्या म्हणून मला काही प्रॉब्लेम नाही, तरी पण मी दुसऱ्यांकडून घेऊनच बसवल्या, कारण मला समोरून तसंच सांगण्यात आलेलं होतं की तुम्ही असं करा. असो, ह्या गोष्टीचं तुम्हाला उत्तर मिळालं, बिनधास्त बसवा. अजून असं होतं की आम्हाला यावर्षी पहिल्यांदा गणपती बाप्पा बसवायचे आहेत, तर आरामात अगदी मस्त आहे, बसवू शकता तुम्ही. तुमच्या घरी जर सेवा होत असेल 5 दिवस, 7 दिवस, 9 दिवस, आणि हे बघा सेवा तर होतेच, पण त्या घरातलं वातावरण त्या दिवसामध्ये किती सुंदर, किती छान होतं याला महत्त्व असतं.
मेन म्हणजे आपण किती ते डेकोरेशन करतो, किती सजावट करतो, ह्या गोष्टीमुळे तुम्ही खुश होता, तुमच्या मनाला आनंद होतो आणि ते जे वातावरण असतं ना, त्या वातावरणामुळे तुमच्या घरात एक ऊर्जा जी असते ती छान निर्माण होते. बाकी त्याच्यामागं काहीच नाही. अगदी साधा सिंपल जरी तुम्ही गणपती बाप्पा आणून बसवला तरीही प्रॉब्लेम नाही. ज्यांना बसवायचे ते बिनधास्त बसवून सेवा करू शकतो. माझं बऱ्यापैकी काम झालं होतं. दुपारी जसं मी काल शेअर केलं, पावभाजी वगैरे बनवलेली होती. कोण खाल्लं कोण नाही खाल्लं, कारण मला आता इकडे यायचं होतं. इकडची पूर्ण क्लिनिंग, बेडरूम झाली, हॉल झाला, आता फक्त माझ्यावर जबाबदारी किचनची आहे. टेरेस पण तुमच्या दादानी केलेलं होतं. रक्षाबंधनच्या दिवशीच, दुसऱ्या दिवशी का त्या दिवशीच तुमच्या दादानी टेरेस पूर्ण क्लीन करून घेतलेलं होतं. त्यामुळे टेरेसचं प्रॉब्लेम नाही, फक्त बाहेरचा आता खालचा पोर्च आणि किचन ह्या दोन जबाबदाऱ्या झाल्या तर माझी जी गौरी गणपतीची क्लिनिंग होती ती पूर्ण झाली. कारण का मी हॉल पण त्याच दिवशी घेतलेला होता. कवर्स वगैरे जे काय होत्या, उशा, बेडशीट वगैरे मी सगळं क्लीनला घेतलेलं होतं. मी जास्त क्लिनिंग माझी शेअर नाही केले, कारण का एका दिवसात मी तेवढं सगळं करत होते. बेडरूम असू दे, हॉल असू दे, त्यामुळे माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता. काल ना आपल्या खूप छान अशा ताईनं एक माझ्यासाठी एक मला एनर्जी यावी किंवा मोटिवेशन मिळावं आणि सोबत इतर ताईंसाठी सुद्धा तिनं जी काही कविता म्हणा किंवा त्या काही ओळी ज्या होत्या ना, त्या खरंच खूप पॉवरफुल होत्या आणि तिनं ते मला दिले. एक डोस म्हणतात ना, तशा पद्धतीनं कोणीतरी आपल्याला एक डोस देतं एनर्जीचा, पॉझिटिव्ह ऊर्जेचा, तसंच दिलेलं. ती जी कमेंट आहे ती इथं मी स्क्रीनशॉटला लावत आहे, तुम्ही प्रॉपर बघा, पूर्ण वाचा. आणि खरंच सांगते, ती जी बोलत होती ते खरं अगदी 100% नव्हे तर 101% खरं आहे. मी यूट्यूबमध्ये आल्यानंतर मला बऱ्यापैकी चॅलेंज नव्हतं, पण जसं जसं मी सक्सेस होत गेले तसं मला चॅलेंज खूप म्हणजे खूप. आणि जेव्हापासून हे नवीन घर माझ्या आयुष्यामध्ये आलं तेव्हापासून तर सांगूच नका. आता माझ्या रेग्युलर ताई आहे, सगळ्या आहे, त्यांना सगळ्या गोष्टी माहीत आहेत, त्या सगळं बघतात, त्यांना सगळ्या गोष्टीचा अंदाज आहे. म्हणजे मी फक्त एवढंच बघितलं की तुम्हाला विरोधक तेव्हाच तयार होतात जेव्हा तुम्ही काहीतरी चांगलं करता. लक्षात ठेवा, चांगलं करता की एखाद्या वेळेस तुमच्या आयुष्यात प्रगती होऊ दे किंवा तुम्ही चांगलं काम करा, तुमच्या आयुष्यात विरोधक हा 100% येणार म्हणजे येणार. आणि त्या गोष्टी मी अनुभवल्या, कारण ज्यावेळेला यश मिळालं, सक्सेस मिळालं, त्यावेळेला खूप साऱ्या गोष्टी माझ्या आयुष्यात न बोलवता बिनबुलाया मेहमान ठरल्या गेल्या. आणि त्याच्यासाठी ना थोडंसं डिस्टर्ब असताना सुद्धा काल ती जेव्हा कमेंट वाचली ना, खूप छान वाटलं, खूप भरून आलं की आपण आपलं काम करत राहायचं, बाकी नावं ठेवायला, आपल्याला मागे ओढायला, आपल्याला रडवायला, आपल्याला त्रास द्यायला दुनिया भरपूर आहे आणि ती त्यांचं काम करत राहते. फक्त आपण आपलं काम जे आहे ते सोडायचं नाही, कारण का आपण आपला स्वतःचं आपण करतो, स्वतःचं, ज्यामध्ये आपण कोणाचं नुकसान करत नाही. अजून एक ताई अशीच म्हणत होती की सोनाली, सध्या वातावरण खूप बिघडलेलं आहे, लोकांची मानसिकता एवढी बिघडलेली आहे ना की त्यांना लहान मूल 3 वर्षाचं बाळ पण कळेना म्हणजे त्यांना कुठलीच गोष्ट कळेना. आपण ह्या काही दिवसात खूप साऱ्या गोष्टी ऐकतो, आपण खूप साऱ्या गोष्टी बघतो. मग सोशल मीडियावर कधी न्यूज स्वरूपात दिसतात, कधी पेपरमध्ये असतं, कोण आपल्याला तोंडी सांगतं. म्हणजे काय, तर जिकडं बघेल तिकडं फक्त आणि फक्त निगेटिव्हिटी. कुठे व्यसनाचं प्रमाण जास्त आहे, कुठे गुन्हेगारी घडत आहे, म्हणजे खूप साऱ्या गोष्टी आहेत. आणि तुमचे व्हिडिओ बघितल्यानंतर आम्हाला पॉझिटिव्ह ऊर्जा येते, कारण का त्या गोष्टी ज्या घडत आहेत समाजामध्ये ना, त्या खूप भयंकर आहेत. कुठेतरी चांगलं बघितल्यानंतर माणसाच्या मनावर, सगळ्यावर काहीतरी एक चांगला परिणाम होईल. त्यामुळं अशा व्हिडिओची किंवा अशा सगळ्या पॉझिटिव्हिटीची गरज आहे. लोकांना अध्यात्म किंवा चांगले विचार ह्या खूप साऱ्या गोष्टींची गरज आहे, कारण का समाजामध्ये गुन्हेगारी सगळ्यात जास्त प्रमाणात जी आहे ना ती घडत आहे. तर त्या ताईंचंही फार मनापासून आभारी आहे, कारण का हे बघा, कुठं काय घडतंय, कुठं काय होतंय आणि कोण काय करतंय याच्यापेक्षा त्या घेणाऱ्या माणसामध्ये ना किती कपॅसिटी आहे, तो घेणारा किती आहे त्या लायकीचा, त्याला महत्त्व असतं. तुम्ही सगळं पॉझिटिव्ह घेताय, पण घेणाऱ्याची वृत्ती जर निगेटिव्हच असेल, त्याचं डोकंच जर निगेटिव्ह असेल, तर तुम्ही पॉझिटिव्हिटी नाही कुणाला देऊ शकत, तुम्ही दुनियेला बदलू शकत नाही. ही गोष्ट खरी आहे आणि हे मला पण पटलेलं आहे आणि मी तेच फॉलो करते. आपण दुनियेला नाही बदलू शकत, आपण स्वतःला बदलणं गरजेचं आहे. ज्यावेळेला प्रत्येकजण स्वतःला बदलेल ना, त्यावेळेला या दुनियेमध्ये जेवढं काय आहे ते सगळं बदलत जाईल. आपण काहीही करा, कितीही करा. आज मी व्हिडिओ देते तुम्हाला, अरे पण तो घेणारा पॉझिटिव्ह आहे का, त्याला महत्त्व आहे. माझ्या पॉझिटिव्ह व्हिडिओमधून सुद्धा बरेच जण निगेटिव्हच घेतात, तर आपल्याकडे चार बोटं, हे आपण कसं ओळखायचं सांगते मी.
दुसऱ्याकडे एक बोट.
बऱ्याच जणी म्हणतात तू पॉझिटिव्ह कशी राहते, काल पण कमेंट होतं एवढी एनर्जी कुठून येते ते सांग. तर सांगते आता समजा, आता मी काय करते त्या हिशोबाने सांगते. समजा आता आपण मोबाईल बघतोय, काही असू दे, आणि मी तुम्हाला तेच सांगते. समजा तुम्ही बघताय दोन व्हिडिओ येतात, एक असतं ज्याच्यामध्ये पॉझिटिव्ह चांगल्या गोष्टी असतात, चांगले टायटल, चांगले थंबनेल असतात, आणि दुसराच आपल्याला व्हिडिओ असा दिसतो ज्याच्यामध्ये निगेटिव्ह किंवा कुठले तरी काहीतरी असे घाण आहे जे बाबा तुमच्यासाठी योग्य नाही. पण जो चांगला आहे ना तो तो आध्यात्मिक म्हणा किंवा पॉझिटिव्ह मोटिवेशनल तिकडंच बोट टाकणार आहे. पण ज्याचं मन आणि जो जसा आहे तो व्यक्ती काय करणार आहे, त्या निगेटिव्हलाच पहिला कॅप्चर करणार आहे. म्हणजे तुमच्यासमोर येतात भरपूर पॉझिटिव्ह, पण आपण काय घेतो याला महत्त्व आहे. तशाच पद्धतीनं एक बोट दुसऱ्याकडे तर चार बोटं आपल्याकडे, तर त्यावेळेला आपणच ठरवायचं असतं की आपण काय असतो. असो, आता या गोष्टीबद्दल मी खूप बोलले, कारण का मला कमेंट तशा होत्या आणि जसं तुम्हाला म्हटलं की जे चांगलं आहे ते मी शेअर करत राहणार. आता हे काय करते सांगते मी. परवा वर्षाताईकडे गेलेले होते, तुमच्या दादाची तिसरी बहीण, तर तिने मला सांगितलं की दही, लिंबू आणि मीठ ह्या तीन वस्तू ज्या आहेत ना, ह्या तीन वस्तू 2 दिवस भिजत घालून ठेवायच्या, मिक्स करून ठेवायच्या, लगेच वापरायचं नाही आहे. कारण तिच्या घरात तुम्ही गेल्यानंतर बघितलं असेल, म्हणजे मी तुम्हाला दाखवलेलं आहे की एकदम असे देव चकाकत होते, भांडी चकाकत होती पितळेची. आम्ही विचारलं तिला, तांबा पितळ एवढं कसं काय तुझं क्लीन, काय करतेस सांग. मी स्वतः तिला विचारलं तर तिने सांगितलं असं असं आहे आणि मी एवढं 2 दिवस ते भिजत घातलं आणि तिसऱ्या दिवशी ते मी वापरते, ते जास्त ॲक्टिवेट होतं आणि क्लीन होतं. असो, मी हा उपाय तुम्हाला पण सांगितला, तुम्ही नक्की करा. आता मी घातलेला आहे भिजत, 2 दिवसानंतर बघूयात, तुम्हाला शेअर करेन. हा तिसरा दिवस आहे, तुम्हाला 3 दिवसाचा ब्लॉग येतोय, कारण का मला क्लिनिंगच्या ह्याच्यामध्ये ना एक सलग ब्लॉग जो आहे तुम्हाला जमलाच नाही. अजून एक तुमचा सल्ला पाहिजे होता, तो म्हणजे कुठला, तर मला ना गौरीच्या बॉडी ज्या आहेत ना त्या नवीन आणायच्या आहेत, कारण गेल्या वर्षी काही कारणास्तव मी गौरी ज्या आहेत त्या विसर्जित केलेल्या होत्या. म्हणजे जे मुखवट असतात ना, कारण आमच्यात कशी पद्धत आहे की 3 वर्षानंतर ते मुखवटे जे असतात ते विसर्जित केले जातात आणि नवीन आणले जातात. आता प्रत्येकाच्या जसं जसं वेगळं असेल तसं माझ्या सासरची जी पद्धत आहे ती मी फॉलो केली आहे की 3 वर्षानंतर ते विसर्जित केलं जातं, म्हणजे चौथ्या वर्षी नवीन आणलं जातं. तर ते तर आणणारच आहे, पण जे गौरीची बॉडी वगैरे जी आहे ना ती पण मला बदलायची आहे, कारण जी आधीची आहे ना ती थोडीशी मला वेळ खाऊ जाते, जास्त वेळ जातो साड्या नेसवायला म्हणा, सगळ्या गोष्टीला. मग माझ्याकडे 2 ऑप्शन आहेत, एक म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिस जे काय असतं ना ते, आणि दुसरं म्हणजे सध्या आलेलं आहे बघा मार्केटमध्ये ज्याचा ट्रेंड जास्त आहे पण तेवढंच त्याला पैसे पण जास्त द्यावे लागतात, तर ते एक आहे. मग ज्यांना ज्यांना अनुभव असेल ना त्यांनी जरूर मला सल्ला द्यावा की नेमकं मी कुठलं घेऊ दे, म्हणजे कोणती बॉडी घेऊ दे किंवा कोणता साचा घेऊ दे, सट घेऊ दे, की जेणेकरून मला ना तो असा म्हणजे पुढे जाऊन प्रॉब्लेम नको, डबल काही खर्चाचं वगैरे नको. कारण आता माझ्याकडे सध्या स्टँड बॉडी वगैरे असं आहे, पण मला सट घ्यायचा आहे पूर्ण. लक्षात आलं असेल जे आता फायबरमध्ये वगैरे भरपूर सारं आले, पण तुम्ही मला सांगा जे वापरतात त्यांनी त्यांचा अनुभव शेअर करावा की नेमकं मी कुठलं घेऊ दे, मातीचं जे आहे ते सट घेऊ दे का फायबरचा घेऊ दे का जे आपले स्टँड आहेत, वेळ खाऊ आहे, स्टोरेजला जास्त प्रॉब्लेम करतं आणि तेवढा वेळ त्याला द्यावा लागतो, म्हणून मी बदलत आहे. कारण का मुखवटे बदलणार आहे, मग पुन्हा पुन्हा डबल मला नको आहे बदलाबदली. तरी पण तुम्ही डिटेल्समध्ये त्या गोष्टी मला शेअर करा. आणि हो, खूप मनापासून तुमचे मी आभारी मानते, कारण का छोट्या छोट्या गोष्टींची माहिती मी आधी ऑलरेडी का घेत आहे, कारण बऱ्याच वेळेला पुढं जाऊन मग कमेंट अशा असतात की असं नव्हे असं पाहिजे होतं, मग त्यावेळेला वाटतं की अरे आपण कुठेतरी फसलो, की बाबा आधी विचारायला पाहिजे होतं, सांगायला पाहिजे होतं, कारण बऱ्याचशा गोष्टींचे अनुभव आलेले आहेत म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. तर असो, खूप गप्पा मारल्या आज माझ्या क्लिनिंगच्या ह्याच्यात, कारण जसं मी म्हटलं की कधी काही वाटलं मला शेअर करावं, बोलावं, तर मी बोलत राहते. असो, आवडलं तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.